नमस्कार मित्रांनो, मी Active Education YouTube channel मध्ये आपले स्वागत करत आहे. आपणासाठी अत्यंत महत्वाची एक ब्रेकिंग न्यूज स्पष्ट करत आहे. तर चला पाहूया. खुश खबर, खुश खबर, अतिशय मोठी बातमी. सर्वोच्च न्यायालयाचा आदेश, जुनी पेन्शन योजना मिळणार. या संदर्भामध्ये टायटल आहे, सर्वोच्च न्यायालयाचा निर्णय, एक महिन्यात जुनी पेन्शन योजना लागू होणार, जुनी पेन्शन मिळणार, सर्वोच्च न्यायालयाचा आदेश. आज दिनांक 21/02/2024 रोजी सर्वोच्च न्यायालय दिल्ली येथे झालेल्या सुनावणीत शासकीय वकील म्हणजेच ऑडिटर जनरल यांनी येत्या बजेटमध्ये तरतूद करीत असताना शासनाला 4 आठवड्याची मुदत मागितली असता देण्याची विनंती केली असता माननीय न्यायमूर्तींनी चांगलेच झापले व त्यानंतर माननीय ॲडव्होकेट देसाई मॅडम यांनी शासनाचं NPS योजनेत अंशतः बदल करून निर्णय घेत आहेत, परंतु संबंधित याचिकाकर्ते 1 नोव्हेंबर 2005 पूर्वी नियुक्त व नंतर 100% अनुदानावर आलेल्या शाळेत नियुक्त असून काही सेवानिवृत्त झालेले असून सेवानिवृत्त झालेल्यांना जुनी पेन्शन योजना 1982 ची लागू व्हावी अशी विनंती केली असता माननीय न्यायालयाने ती मागणी मान्य केली असून 1 नोव्हेंबर 2000 पूर्वी व नंतर 100% अनुदानावर आलेल्या शाळेतील शिक्षक व शिक्षकोत्तर कर्मचाऱ्यांना येत्या मार्च 2024 मध्ये सर्वोच्च न्यायालयाच्या मार्फत 1982 ची जुनी पेन्शन योजना मिळणार. फक्त सर्व कर्मचाऱ्यांनी एक महिना थांबा, जुनी पेन्शन योजना देण्यास सर्वोच्च न्यायालयाचे आदेश पारित झालेले आहेत. करिता Active Education YouTube चॅनलने हा व्हिडिओ व्हायरल केला आहे. आपणास आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. जय हिंद, जय भारत, जय महाराष्ट्र, वंदे मातरम. Thank you very much, lot of thanks.